gond katira हे एक डिंक आहे, त्यापासून आज आपण पुडिंग कसं तयार करायचं ते आपण बघणार आहोत.
इथे मी gond katira पुडींग तयार करणार आहे. त्याच्यासाठी मी इथे पातेलं घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये आपण थोडं पाणी टाकून घेऊया. पाणी याच्यासाठी टाकतो की खाली दूध लागायला नको म्हणून, कारण आपल्याला रबडी तयार करायची आहे. आता मी इथे 1 लिटर दूध घेते आहे. हे दूध गरम झालं की याच्यातलं मी थोडंसं दूध काढून घेईल. हे दूध गरम झालेलं आहे. याच्यातलं थोडं दूध आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया, जेणेकरून त्याच्यामध्ये आपण मिल्क पावडर ॲड करू आणि बाकीचं दूध आपण गरम होऊ देऊया. दूध आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे जोपर्यंत ते घट्ट होणार नाही तोपर्यंत.
हे जे आपण बाजूला दूध काढून ठेवलं होतं त्याच्यामध्ये आता आपण 3 चमचे मिल्क पावडर टाकणार आहोत आणि ते एकसारखं विरघळून घेऊया. फक्त काळजी एकच घ्यायची असते आपल्याला, याच्या गुठळ्या पडू द्यायच्या नाही आहे. पूर्णतः मिल्क पावडर एकजीव व्हायला हवा असतो. जर आपल्याला झटपट रबडी तयार करायची असेल तर आपल्याला मिल्क पावडर टाकणं गरजेचं असतं, कारण त्याच्यामुळे दूध लवकर घट्ट होतं.
या दुधात आता कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या नाही आहेत. हे दूध आता आपण जे आपण पातेल्यामध्ये दूध गरम करायला ठेवलं आहे त्याच्यामध्ये आता टाकून घेऊया. याप्रमाणे सगळं दूध आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि हे दूध आता आटवून घेऊया. इथे पुडिंगमध्ये टाकायसाठी मी इथे ही खडी साखर घेतलेली आहे. ही कलमी साखर पण येते आणि ही खडी साखर, दगड असतात साखरेचे, ही खडी साखर म्हणतात याला. याला आता आपण इथे ठेवून ठेचून घेऊया. थोडंसं कापडामध्ये टाकून असं ठेवायचं आणि याला ठेचून घेऊया आणि मिक्सरमधनं याला बारीक करून घेऊया नंतर या पद्धतीने.
ही बघा, आता इथे आपली साखर बारीक करून झालेली आहे, बऱ्यापैकी बारीक झालेली आहे. हिला आता आपण एका मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेऊया अशा प्रकारे आणि आपण तिला मिक्सरला लावून घेऊया. इथे मी खडी साखर बारीक केलेली आहे, ही आता आपण दुधामध्ये टाकून घेऊया. मी इथे आता 3 चमचे साखर या दुधामध्ये मिक्स करून घेते आहे, जी आपण मिक्सरमधनं काढलेली होती. आणि या दुधाला आता आपण खलवून घेऊया. साखर विरघळलेली असल्यामुळे आता मी थोडंसं दूध यातलं गरम गरम काढून घेते आहे. आपल्याला हे दूध गरमच हवं आहे आणि मी ते का काढते आहे हे तुम्हाला लगेच थोड्या वेळात कळेलच. इथे आता आपली रबडी पण तयार झालेली आहे. ही आता आपण थोडा वेळ थंड होईपर्यंत आपण पुढची प्रोसिजर करूया. चला तर मग.
इथे मी ओव्हल आकाराचं पॉट घेतलेलं आहे. हे काचेचं पॉट आहे. याच्यामध्ये तुम्हाला जर आता बिस्किट टाकायचे असेल तर तुम्ही बिस्किट टाकू शकता पुडिंग तयार करण्याकरिता, आणि किंवा तुम्हाला जर टोस्ट टाकायचे असेल, ज्याला रस्क पण म्हणतात, ते टाकायचे असेल तर तुम्ही ते पण टाकू शकता. मी इथे चौकोनी आकाराचे टोस्ट घेतलेले आहे, जे आपण सकाळी चहाच्या सोबत वगैरे घेत असतो ते मी घेतलेले आहे. आणि याच्या आजूबाजूच्या ज्या गॅप्स आहेत त्या पण आपल्याला भरायच्या आहेत. तुम्ही त्यातले काही पीसेस कट करून तिथे जसे मावत असेल त्या पद्धतीने तुम्ही टाकायचे आहेत ते तुम्हाला. आणि आपल्याला पूर्ण बाजू त्याच्या भरून घ्यायच्या आहेत. इथे मी मगा काढून ठेवलेले जे दूध होतं त्याचा आता आपल्याला इथे उपयोग करायचा आहे. तुम्हाला आता कळलंच असेल. हे गरमच दूध आपल्याला वापरायचं असतं, कारण टोस्ट जे आहे ते कडक असतात आणि गरम दूध टाकल्यामुळे ते नरम पडतात, पूर्ण असे दूध शोषून घेतात ते, त्याच्यामुळे टोस्ट नरम पडतात. अशा प्रकारे आपल्याला हे पूर्ण दूध याच्यावर टाकून घ्यायचं आहे. इथे आता आपली रबडी पण थंड झालेली आहे. ही रबडी आता आपण या टोस्टवर सर्व बाजूने टाकून घेऊया. अशा प्रकारे सर्व बाजूने टोस्टला पूर्ण पॅक करून टाकायचं, कुठेही आपल्याला टोस्ट दिसायला नको, या पद्धतीने करायचं आपल्याला. इथे आता आपण gond katira टाकून घेऊया. या गोंद कतिरामध्ये मी जी बारीक केलेली साखर होती आपण खडी साखर, ती मी मिक्स केलेली आहे 2-3 चमचे, कारण गोंद कतिराला टेस्ट नसते, त्याच्यामुळे साखर टाकावीच लागते. आणि आता हा पूर्णपणे gond katira आपल्याला सगळीकडे पसरून घ्यायचा आहे या प्रकारे. आता आपल्याला याला गार्निशिंगसाठी पिस्ता वापरायचा आहे. पांढऱ्या रंगावर हा हिरवा कलर फार छान वाटतो पिस्त्याचा, त्याच्यामुळे मी इथे पिस्ता वापरलेला आहे. बघा किती सुंदर वाटतात. तुम्हाला जर याच्यावर आणखी काही वेगळं यूज करायचं असेल तर तुम्ही ते पण यूज करू शकता. मी इथे पिस्ता वापरलेला आहे कारण खूप सुंदर दिसतो. आणि आता आपण याच्यानंतर याच्यावर रोज पॅटल्स टाकून घेऊया, कारण ते पण खूप सुंदर दिसतात. या दोघांचं कॉम्बिनेशन फार छान दिसतं, एकदम भारी दिसतं. म्हणून मी याच्यावर पिस्ता आणि रोज पॅटल्स टाकलेले आहे, कारण व्हाईटवर हे दोन्ही कलर फार छान उठून दिसतात, है ना. अशा प्रकारे आपण डेकोरेशन केलेलं आहे किंवा सजवलेलं आहे. बघा किती छान Pudding तयार झालेलं आहे. हे आपण आता पण खाऊ शकतो, पण 3-4 तास जर आपण फ्रीजमध्ये ठेवलं तर त्यानंतरची खातानाची मजा असते ती काही वेगळीच असते. म्हणून आपण आता याला फ्रीजमध्ये ठेवून घेऊया.
3-4 तासानंतर हे Pudding आता मस्तपैकी सेट झालेलं आहे आणि आता हे Pudding आपलं खाण्यासाठी रेडी आहे. चला तर मग.